खूप अशी साईज असलेली. मग चला म्हटलं काम आवरलं तर पटकन छान असंच बाकीचं काम आवरेपर्यंत आपलं तूप तयार होईल. छान असं लोणी काढून घेतलं आणि लोणी झाल्यानंतर मी ते काढायला ठेवलं आणि काढताना त्यामध्ये टाकल्या 2 विलायच्या. तर विलायची टाकली ना लोण्यामध्ये आपलं तूप करायला ठेवल्यानंतर तर खूप छान असं आपलं तूप होतं.
तूप खाली लागत नाही आणि खूप छान असा स्मेल पण येतो आणि खूप दिवस टिकते. आणि ते झाल्यानंतर छान असं तूप झाल्यानंतर मी ते गाळून घेतलं. बा घरचं तूप म्हणजे घरचंच तूप खूप छान असं ओरिजिनल तूप तयार होतं. थोडंसं असलं तरी खूप छान वाटतं घरचं तूप. म्हणून मी साईचं नेहमी तूप करत असते. हप्त्यातून एकदा असं पावशेर अर्धा लिटर असं तूप माझं निघत असतं. आता बघा पावशेर तर तूप सहज झाले. छान असं एकदम पिवळसर पिवळसर गाईच्या दुधाचं तूप माझं तयार झालं.
चला तुम्हाला महाकालवरनं काय आणले ना ते दाखवते तुम्हाला. तर खूप सुंदर सुंदर अशा धूप आणखीन गंगाजल वगैरे आणले. तर चला मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी काही आणले ते.
एवढं सारं Ujjain वरनं म्हणजेच महाकालवरनं आणले बघा. सगळं देवाचं साहित्य आहे. खूप सुंदर असं आहे. हे आहेत वेगवेगळ्या फ्लेवरचे धूप आहेत. हे बघा महाकालचं चित्र पण आहे, तुम्हाला दाखवते मी. हे पण धूपच आहे, मिक्स फ्लेवरचे धूप आहे. हे पण मिक्स फ्लेवरचीच आहे, हे पण मिक्स फ्लेवरचीच आहे. अशी एक आणली मोठी, हर घर में महादेव बसे शिव अर्पण सांब्राम. ही एक धूप आणली आहे बघा, हर घर में महादेव बस शिव अर्पण. अशी खूप सुंदर अशा तिथल्या आणि फ्लेवर पण खूप सुंदर असतात. असे 2 बॉक्स आणलेत हे आणि असे 3 बॉक्स आणलेत मिक्स फ्लेवरचे. तो देव म्हणजे खूप कडक देवस्थान आहे आणि महादेवाचंच आहे मंदिर ते आणि उत्तरमुखी मंदिर आहे ते महादेवाचं, महाकाल आहे खूप तिथं. आणि ते ना खूप जणांना नाही का पावतो आणि उत्तरमुखी आहे आणि त्याला 12 महिने 12 दिवस 24 तास गर्दी असती, इतकी गर्दी असते त्या महादेवाला. आणि खूप लांबनं लांबनं लोक येतात आणि त्याची आरती पण खूप सुंदर आहे आणि खूप असं त्या देवाबद्दल काही आहे आणि सगळ्यांना असा खूप जणांना पावतो पण. आणि माझे मिस्टर खूप वेळा जातात, त्यांना आठवण आली की ते तिथं जात असतात. म्हणजे त्यांना महादेवाचं खूप करायला आवडतं, ते जात असतात आणि तिथनं कुठल्याही देवाला गेले ना ते काहीतरी देवाचं घेऊनच येत असतात. अशा खूप साऱ्या धूप आणलेत आणि हे पण आणले बघा.
रूपराणी म्हणजे काय माहिती का, स्पेशल केशर अंबर सुगंधी युक्त अष्टीगंध असं आणले. त्यांना दररोज लागतो, म्हणजे आरव हे दोघं असे लावत असतात. Ujjain का प्रसिद्ध देवपूजन का प्रतीक आहे, म्हणजे आपण देवाला पण लावू शकतो. खूप सुंदर आहे. आणि असे 2 डबे आणलेत बघा.
आणि गंगाजल पण आणले. गंगाजल म्हणजे तिथलं ते जेव्हा देवाला ज्या पाण्याने आंघोळ घालतात ते पाणी त्यांनी आणले. छान असं मी गाळून परत ह्या बॉटलमध्ये भरले. आणि चांगलं असतं घरात गंगाजल असलेलं. त्यांनी हे एक गंगाजल आणले. आणि हा प्रसाद खूप सुंदर असा हा पहा महाकाल खूप डेंजर आणि म्हणजे डेंजर महादेव आहे. हे असं त्यामध्ये प्रसाद आहे, मखना वगैरे, काजू बदाम, मनुके वगैरे आहे, खडीसाखर. आणि हा एक प्रसाद आहे. आणि काय आणले, हा एक त्रिशूल आणलाय, त्रिशूल असा डेंजर त्रिशूल आणलाय, तांब्याचा आहे, नाही पितळाचा, पितळाचा असा त्रिशूल आणलाय, खूप मोठा आहे. हे बघा खाली स्टँड पण आहे त्याला आणि पितळाचा आहे एकदम प्युअर, अशी डिझाईन वगैरे आहे त्याच्यावरती, खूप मोठा आहे. हे बघा कसं दिसतंय. हा ठेवायचा आहे आता, जिथं सांगाल तिथं ठेवल मी तो. असं छान आहे, खूप जड आहे, हेवी असं. हे बघा केवढा आहे. असा एक त्रिशूल आणलाय आणि प्रसाद आणला, अष्टीगंध आणला, गंगाजल आणले आणि खूप साऱ्या धूप आणलेत. इतक्या सुगंधी आहेत ना, खूप सुंदर. एकदा लावलं का 2-3 तास काय घरातला वास जात नाही. असे एवढं हे सगळं एवढं छान आता आहे, सगळं ठेवून देते, सगळ्यांना प्रसाद वाटते. हा फोटो मंदिरामध्ये ठेवत नाहीत महादेवाचा फोटो, बघू आता कुठं ठेवायचं ते. आता प्रसाद वगैरे वाटते. हे देवाचं साहित्य ठेवते. हे असं सगळं साहित्य आणले, सुगंधी धूप. क्या क्या चल रहा है?
आज मैं बॉबी को तेल में पका रहा हूँ. हाँ.
क्यों?
ऐसे ही.
काय काय चाललंय आज?
आज बॉबी तळायचं.
का बरं?
पोंगे तळायचे चालले पोंगे.
अरे मी बाहेरचं काम आवरतो पण तू असं केलं का मी तेल तापेपर्यंत गेलती बाळा असं. आणि भाजल्यावर काय करायचं?
नाचायचं.
याडा बाहेरचं काम आवरूनपर्यंत आरवने काय केलंय, बॉबी तळा घेतली. म्हटलं तेल तापेपर्यंत मी आवरायला गेलते बाहेरचं, बघ टिकली पडली. तसंच छान असं वरण झाले, खीर झाली.
कुकरमध्ये केली आहे छान अशी वल्ल्या वाटाण्याची भाजी केली छान अशी कुकरमध्ये. छान होती कुकरमध्ये वल्ल्या वाटाण्याची भाजी. इथं झाला आहे पांढरा राईस. आरव तळतोय बॉबी. पापड पण तळायचे आता बाळा. चला सगळं झाले आता, भाजी भात वरण हे सगळ्यात शेवटी काय करायचं आहे, चपाती करायची. चपाती गरम गरम लागते ना, म्हणून चपाती मळली छान अशी मळून असं लुसलुशीत करायची. आता का करतोय बाळा आपण हे
का?
घे तळून तो. मी मळू का पीठ? आज ना घरी पाहुणे यायचे होते म्हणून दुपारी छान असा स्वयंपाक आवरलेला 3-4 वाजताच. आणि आरवची इतकी मदत झाली ना, पूर्ण स्वयंपाक आरव मला करू लागला. आरवने खूप हेल्प केली मला स्वयंपाकामध्ये. असं म्हणतात ना की फक्त मुलगीच काम करते, असं काही नाही, आरव खूप काम करू लागतो, आपल्या शिकवण्यावरती असतं. आणि असंच सगळं काम आवरलं. 5 वाजता त्याच्या मामाचा मुलगा आलेला, मग आरव आणि दोघं गाडी खेळत होती.
तुझ्या पप्पाचा फोन आलता.
इतकं हसत होता ना आरव, असं वेगळं काहीतरी गाडीवरती बसलेला, त्याला खूप छान वाटत होतं.
हा.
आणि दोघंजण खूप असे छान गाडी वगैरे खेळली. आणि नंतर पाहुणे आल्यानंतर मग मी पण व्हिडिओ बंद केला. चला तर मग हा होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.